रोटी ई क्लब ऑफ सोलापूर इलाइट च्या वतीनं विशेष मुलांसाठी कार्य करणाऱ्या जाणीव जागृती बहुउद्देशीय संस्थेला वॉटर प्युरिफायर भेट देण्यात आला उत्तर सोलापूर तालुक्यातील पाथरी येथील जाणीव जागृती बहुउद्देशीय संस्थेच्या कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला अभिजित गायकवाड यांनी प्रास्ताविक केलं त्यानंतर विशेष मुलांच्या हस्ते मान्यवर सदस्यांचा सत्कार करण्यात आला संस्थेचे अध्यक्ष गोपाळ जहागीरदार यांनी संस्थेचा उद्देश आणि आगामी प्रकल्प याविषयी माहिती दिली अजय डोईजोडे यांनी संस्थेच्या कामकाजाविषयी समाधान व्यक्त करून भविष्यात देखील मदतीचं आश्वासन दिलं या प्रसंगी संस्थेच्या आगामी रेसिडेन्शियल स्कूल प्रोजेक्टच्या इमारतीच्या तैलचित्राचं अनावरण रोटरी ई क्लब ऑफ सोलापूर डिलाइटचे सदस्य तसंच पालक आणि विशेष मुलांच्या हस्ते करण्यात आलं या कार्यक्रमाला क्लबचे अध्यक्ष सचिन तोषणीवाल सेक्रेटरी आदर्श गोयदानी सदस्य बालमुकुंद राठी

या उद्देशाने आम्ही आज इथं आलो होतो पण इथं आल्यानंतर आम्हाला एवढं प्रसन्न वातावरण वाटलंय की सरांनी जे जागीदार सर त्यांनी जे कन्सेप्ट या शाळेचा तो शाळेचा कन्सेप्ट आम्हाला एवढा आवडला की म्हणजे ह्या पोरांना आपण ऍक्च्युअली कसं आहे म्हणतो ना सर्वांना ह्या पोरांचं पण ऍक्च्युअली कसं आहे जो पण यांना आपण एका कार्यामध्ये व्यस्त करत नाही तो पण यांचं म्हणजे ऍक्च्युली म्हणजे यांचा टाइम पण जात आहे आणि यांचं एनर्जी पण होत नाही आपल्या इथं आता तुम्हाला तर माहीत आहे इंट्रोडक्शन झालंय जाणून ते आम्ही सगळ्यांनी आपण रोटरी ई क्लब ऑफ सोलापूर लाईट यांचं स्वागत करूया आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की त्यांनी आपल्याला आज आपल्या पोरांसाठी वॉटर फिल्टर डोनेट करतायत पाणी गरम पाणी आणि रोटरी ई क्लब ऑफ सोलापूर इलाइट तर्फे सेक्रेटरी आहे आदर्श गोयदानी आणि प्रेसिडेंट आहे सचिन तोजनिवाल सर